हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग असणार आहे saree shopping रिलेटेड असणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे सध्या मान्सून सीझन सुरू झालेला आहे आणि पुण्यामध्ये धमाकेदार मान्सून सेल सुरू झालेले आहेत आणि मान्सून सेल एक्सप्लोअर करण्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार चिंचवड शाखेमध्ये, ज्या ठिकाणी धमाकेदार साड्यांच्या खरेदीवर ऑफर्स आहेत. ऑफर्स जबरदस्त असणार आहेत आणि कलेक्शन एक नंबर असणार आहे. सगळं कलेक्शन पुढे व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे, सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
तर आता आपण आलो आहे काठपदर सिल्क डिपार्टमेंटला ताई.
हम्म, हम्म.
आणि हा ऑफर असला आहे ना, हा चान्स परत भेटायचा नाही. मी नुसतं बोलबच्चन करत नाहीये.
अच्छा.
माझ्या हातात साडी आहे. ही साडी सहा हजार रुपये या साडीची किंमत होती ताई, आणि लोकांनी घेतलं पण आपल्याकडे.
हम्म, हम्म. अच्छा.
आता हेच साडी आपण बघा, चार हजार ते सहा हजार जे साड्या होती त्या साडी आपण सेलमध्ये मिक्स सेल काढला आहे चोवीसशे नव्वद रुपयाला.
अच्छा.
त्याच्यामध्ये पैठण्या पण आहे, कांजीवरम पण आहे, टिश्यू सिल्क पण आहे, साऊथ इंडियन पॅटर्न आहे, सगळं आहे.
अच्छा, हे सगळा स्टॉक आहे का मग?
हा, कमीत कमी अडीचशे तीनशे साडी आहे जे आपण सेलमध्ये सध्या काढलंय. पावसाळ्यात आता मान्सून सेल चालू झाला आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये बघा, याच्यातली साडी आहे आपण बाहेर काढून ठेवली आहे. ही बघा, ही ओरिजिनल कांजीवरम पैठणी, कारण टू इन वन आहे.
वाव. हम्म, हम्म. फिरता कलर आहे मस्त.
कसे आहे म्हणजे कांजीवरम पैठणी आम्ही कशाबद्दल बोलतो की याच्यामध्ये जो पदर आहे पैठणीचा टाकलाय आणि जी बॉर्डर आहे कांजीवरमची टाकली आहे, असं टू इन वन आहे.
हम्म, हम्म. अच्छा, कॉम्बिनेशन आहे. हम्म.
आणि हे साडी आज सहा सहा हजार रुपये किंमत होती साड्याची, पण आता आपण या साड्या देणार आहे फक्त चोवीसशे नव्वद रुपयाला.
हम्म. वाव, तो
हे बघा, फक्त चोवीसशे नव्वद.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आपलं स्वतःच मिलचं आहे सगळं, सिंगल सिंगल डबल डबल जे पीस राहतं आमच्याकडे, कलर नाही काय नाही, ते सगळं आपण स्वस्त एकदम सेलमध्ये काढून टाकतो.
एकच नंबर. हम्म.
हे बघा, कलर मॅचिंग बघा.
ज्या सेटमधून हा ज्या सेटमधून बाहेर राहिलेल्या साड्या असतात त्या या साड्या आहेत ज्या तुम्हाला सेलमध्ये मिळणार आहेत आणि मिलच्या रेटमध्ये.
हो, सेल मध्ये मिळणार आहे. आणि पेक साडी आहे, असं नाही की बाबा खराब झाली आहे आणि हे झाली आहे ते, असं नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. क्वालिटी बेस्ट असणार आहे, तरी तुम्ही चेक करून घ्या.
हे बघा, चेक करून देणार.
हम्म, हम्म.
चेक केल्याशिवाय आपण एक पण साडी कोणाला म्हणजे देत नाही.
बरोबर.
हे बघा, हे बघा, सहा हजाराची साडी फक्त चोवीसशे नव्वद रुपये.
फार सुंदर, मस्त. हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही त्याच्यामध्ये हे बघा, आणि त्याच्यामध्ये ऍडिशनल पॅटर्न काय काय असणार आहेत हे बघा. मुनिया पैठणी, ओरिजिनल मुनिया पैठणी, ज्याची सुरुवात साडेचार हजार पासून चालू होतात, ही फक्त मिळेल आता एकच पीस आहे, त्यामुळे चोवीसशे नव्वद रुपयाला.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. सुंदर.
त्याच्याबरोबर हे बघा, कडियल पैठणी, हे ओरिजिनल आहे. पैठणी तर काही पाचशे रुपयाला पण भेटते, पण हे ओरिजिनल कडियल पैठणी हे बघा, हिची किंमतच साडेपाच हजार रुपये होती, पण आता मिळेल सिंगल पीस आहे म्हणून चोवीसशे नव्वद रुपये.
हम्म.
त्याच्याबरोबर हे बघा, golden south Indian tissue
हम्म. single single साड्या आहेत.
single साड्या, हे बघा,
वाव, मस्त आहे ही साडी, डिसेंट.
हे बघा, साडेपाच हजाराची साडी आहे, आता एकच पीस राहिले म्हणून चोवीसशे नव्वद फक्त.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्याच्यामध्ये जेवढं पीस तुम्ही बघणार ना, सगळं एकदम अल्टिमेट पीस आहेत. आता हे बघा, हे सॉफ्ट सिल्क टिश्यू, हे बघा तीन हजार नऊशे रुपयाची साडी होती, पण आता एकच पीस आहे म्हणून चोवीसशे नव्वदला मिक्स सेल मध्ये.
हो. हम्म, कसलं भारी आहे हे. हम्म हम्म.
त्याच्याबरोबर हे बघा कांजीवरमचा पॅटर्न शेल्फ मध्ये. हे बघा गडवाल,
हम्म.
हा गडवालचा पॅटर्न आहे ताई, मीना बुट्टी.
मीना बुट्टी.
साडेतीन चार हजाराची साडी आहे, पण आता फक्त एकच पीस राहिलाय म्हणून मिळेल तुम्हाला फक्त चोवीसशे नव्वद.
हम्म. खूप सुंदर.
आणि हा ऑफर असा आहे ताई, आत्ता नाही तर कधी नाही, हे परत भेटायची नाही.
हो बरोबर.
पुढच्या महिन्यापासून पण सेल चालू आहे, पण हाय साड्या भेटणार नाही.
खूप सुंदर, मस्त. आणि एवढा स्टॉक आहे, तुम्ही बघू शकताय.
हे बघा नथ पैठणी, हे बघा ओरिजिनल गोल्डन टिश्यू.
हम्म. हो, ह्याला ह्या कलरला खूप डिमांड असते.
हे बघा चार हजार नऊशे रुपयाची साडी होती, पण आता एकच पीस आहे म्हणून चोवीसशे नव्वद रुपये.
नीता अंबानी साडी. हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट पाहिजे तर कॉन्ट्रास्ट बघा, हे बघा
वा, मस्तच.
चार हजाराच्या खाली साडी भेटली ना तर मी एक रुपया घेणार नाही, चॅलेंज करतोय. पण आपल्याकडे फक्त चोवीसशे नव्वद.
हम्म हम्म. चॅलेंजिंग रेट मध्ये साड्या आहेत.
येस, हे बघा कांजीवरम सेल्फ,
हम्म हम्म हम्म.
कॉन्ट्रास्ट पाहिजे कॉन्ट्रास्ट, आपण सगळं त्याच्यामध्ये बघा ताई नथ पैठणी खूप डिमांडिंग सध्या.
हम्म.
हे ओरिजिनल नथ पैठणी आहे कडियल, जी साडेचार हजाराला येते, बेंगलोर सिल्क ओरिजिनल, ती आता सिंगल पीस आहे म्हणून भेटेल आपल्याकडे चोवीसशे नव्वद रुपये.
अच्छा. हम्म हम्म. हो.
त्याच्यामध्ये हे बघा फॅन्सी डिझायनर पैठणी, त्याला मोराची बॉर्डर.
कलर कसला भारी आहे याचा, कलर कॉम्बिनेशन जबरदस्त.
हे बघा कलर आणि महत्वाची रेट ताई चोवीसशे नव्वद ला कुठे भेटतात हे ओरिजिनल साड्या.
हम्म. हो, फारच सुंदर आहे, फार सुंदर ओरिजिनल.
हा, याची डुप्लिकेट कॉपी तुम्हाला दोन हजारला अडीचला मिळेल, पण हे नाही मिळणार.
हम्म.
आता हे बघा हा पण सिंगल पीस आहे, कलर कॉम्बिनेशन बघा.
हम्म. जसं तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कलर दिसत आहेत अगदी सेम तसे कलर.
साडेचार हजाराला आम्ही सुद्धा विकलेली साडी आहे ही साडेचार हजार रुपये, पण आता एकच पीस आहे म्हणून चोवीसशे नव्वद रुपये.
हम्म. मस्त.
आणि खराब नाहीये, कुठलंही पीस डॅमेज नाहीये, सगळं चेक करून देणार,
मस्त.
फुल गॅरंटेड साडी आहे. हे बघा डबल बुटी पैठणी, कोयरी पण आहे आणि रुद्राक्ष बुट्टा पण आहे.
हम्म. हा, आणि गोल्डन जरी आहे, सॉरी हे आहे रोज गोल्ड जरी.
हे बघा, हे बघा पे-, पेपर आता निघते म्हणजे साड्या उघडलेल्या नाही.
हम्म हम्म हम्म. फार सुंदर, मस्त.
तीन हजार नऊशे पन्नास ची साडी ही तुम्हाला मिळेल आता फक्त चोवीसशे नव्वद, सिंगल पीस आहे म्हणून. हे सगळं गॅरंटेड साडी आहे आणि ही संधी परत यायची नाही, मी तुम्हाला क्लिअर कट सांगतोय.
हम्म.
आणि आमची इच्छा आहे की हे जे आम्ही एवढं स्वस्त साड्या काढल्या सेलमध्ये, आपले जे रेग्युलर कस्टमर ग्राहक देवता आहे त्यांना ही साड्या भेटावं हे आमची अपेक्षा आहे. तरी हा व्हिडिओ कोणी मिस करू नका. आणि ऑनलाईन नाही भेटत आहे, दुकानावर या, इथे आल्यावर तुम्हाला अजून चार व्हेरायटी जास्त बघायला मिळेल आणि या ऑफरचा तुम्ही फायदा घ्यावा हीच आमची अपेक्षा आहे. बघा तीन हजार ते चार हजार वाले जे साड्या होती ते सिंगल सिंगल पीस राहिलेला एक लिमिटेड समजा ना दीडशे दोनशे साड्या आहे, त्या साड्या काढल्या आहेत आपण एकोणीसशे नव्वद रुपयाला.
हम्म हम्म.
वाव.
ज्याची किंमत तीन हजार ते चार हजार रुपये. अशा सगळ्या मिक्स साडी आहेत हे.
हम्म हम्म
पण ह्याची आता आपण ऑफर मध्ये काढले आहेत एकोणीसशे नव्वद रुपये फक्त.
छान.
त्याच्यामध्ये हे बघा, हे बनारसी सिल्क कॉन्ट्रास्ट बॉर्डर मध्ये कोयरीचा पदर, बत्तीसशे रुपयाची साडी होती, आता तुम्हाला हे मिळणार आहे फक्त एकोणीसशे नव्वद.
हम्म
हे बघा साऊथ इंडियन टिश्यू, हे बघा एकोणतीसशे नव्वदचा होता, पण आता सध्या ऑफर मध्ये सिंगल पीस आहे म्हणून तुम्हाला हे मिळेल फक्त एकोणीसशे नव्वद रुपयाला, सिंगल सिंगल पीस.
वाव, फारच सुंदर, छान.
हे बघा,
<laughs> हा हा हा
हे बघा, हे सगळं तीन साडेतीन हजार साड्या एक एक पीस राहिलेला आहे म्हणून तुम्हाला भेटते एकोणीसशे नव्वद रुपये. आणि त्याच्यामध्ये हे बघा ओरिजिनल पटोला, त्याच्यावर लेबल सुद्धा आहे बघा, एकोणतीसशे नव्वद रुपयाचा लेबल आहे, पण आता एकच पीस राहिलेला आहे म्हणून तुम्हाला मिळेल फक्त एकोणीसशे नव्वद रुपये.
हा पॅटर्न बघा. हम्म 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 फार सुंदर, मस्त.
हे बघा पटोलाची एकदम पूर्ण भरलेली साडी, ओरिजिनल पटोला सिल्क जे तीन हजार साडेतीन हजार रेंज आहे ती तुम्हाला एकोणीसशे नव्वद रुपये.
हम्म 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 वाव, कसली भारी साडी आहे ही.
हे बघा, हे बघा
एक नंबर.
फक्त एकोणीसशे नव्वद.
एक हम्म कलर एकदम जबरदस्त, बांधणी प्रिंट.
आता हे बघा याची एम आर पी आहे ताई बघा पस्तीसशे पन्नास, पण आता तुम्हाला मिळेल एकोणीसशे नव्वद फक्त, सिंगल पीस आहे म्हणून, कलर नाही काही नाही.
हम्म हम्म हो.
आणि कल जे सिंगल पीस आहे सगळं एकदम कलर पण सुंदर आहे त्याचा.
हम्म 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 हा
आणि त्याच्यामध्ये हे बघा फॅन्सी डिझायनर साडी आहे ज्याची एम आर पी होती बघा बत्तीसशे रुपये, पण आता हा एकच पीस आहे, हा तुम्हाला मिळेल फक्त आणि फक्त एकोणीसशे नव्वद रुपये.
हम्म हो,
फॅन्सी डिझायनर बनारसी साडी.
फार सुंदर, पूर्ण सोरसगी डायमंडचं वर्क आहे, तुम्ही बघू शकताय.
हे बघा डिझायनर साडी बत्तीसशे पन्नास रुपयाची साडी आता तुम्हाला मिळेल, सिंगल पीस आहे त्यामुळे एकोणीसशे नव्वद रुपयाला.
नव्वद, मस्त आहे, सुंदर साडीचा पॅटर्न.
हे बघा फॅन्सी डिझायनर पैठणी, जे लोकांना माहिती आहे, जे पैठणी आम्ही विकलेले पण आहेत साडेतीन हजार रुपये, बत्तीसशे, तेहतीसशे, पण आता एकच पीस आहे एकोणीसशे नव्वद.
हम्म हम्म हम्म
आता ही बघा फक्त एकोणीसशे नव्वद ओरिजिनल बनारसी सिल्क. हे संधी मिस करू नका. आपलं जे व्ह्युअर आहे, जे प्रत्येक तुमचा व्हिडिओ आपलं द्वारकादास श्यामकुमारवाला जेवढं कस्टमर आहेत सगळं तुमचा व्हिडिओ बघतात, त्यांच्यासाठी हे स्पेशल ऑफर आहेत.
हम्म हम्म
तर लवकर लवकर व्हिजिट करा आणि ताईच्या चॅनलला सोडू नका, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
ओके. <laughs> धरून ठेवा चॅनल.
हा अजिबात मिस करायचा नाही ताईचा एक पण व्हिडिओ,
<laughs> हो, बरोबर आहे.
कारण द्वारकादास श्यामकुमारचे आमचे सगळे स्पेशल आहेत.
राईट.
जे पण ऑफर मध्ये लावतो पहिलं अपलोडिंग ताईच्या चॅनलवर असतं. हे बघा
खूप सुंदर साड्या, कसल्या भारी हेवी साड्या आहेत आणि या हेवी साड्या आपल्याला ऑफर प्राइस मध्ये फक्त एकोणीसशे रुपयाला मिळतात ते.
सगळं साडेतीन हजाराच्या वरच्या साडी आता आहे.
हा तर नवरीचा शालूच वाटतोय.
हे बघा साडीचा लुक बघा तुम्ही, आता हा सिंगल पीस आहे म्हणून एकोणीसशे नव्वद रुपये फक्त.
हम्म खूपच भारी साडी आहे, खूप भारी साडी आहे. सुवर्ण संधी आहे साड्या खरेदी करणाऱ्यांसाठी.
हे बघा, साऊथ इंडियन टिश्यू सिल्क पूर्ण भरलेला एकदम, पदराला पण सुद्धा स्टोन आहे, बॉर्डरला स्टोन आहे, कटवर्कची बॉर्डर आहे.
हम्म हम्म हम्म
नवीन सध्या ट्रेंडी साडी आहे. बत्तीसशेची साडी होती, आता एकोणीसशे नव्वद ला भेटेल. हे बघा, आता ही बघा, आता याच्यावर रेट सुद्धा एम आर पी पस्तीसशे पन्नास, पण आता एकोणीसशे नव्वद फक्त,
हम्म फक्त एकोणीसशे नव्वद रुपये.
एकोणीसशे नव्वद. ही संधी परत भेटायची नाही. ऑफर तर रोज असतात, पण हे साड्याचं परत येणार नाही.
बरोबर. असा सेल पुन्हा होणे नाही.
नाही. आता हे बघा, हे आता विकायची रेट पण आमची पडलेली आहे, तीन हजार रुपये रेट आहे, पण आता हा तुम्हाला ऑफर मध्ये भेटते एकोणीसशे नव्वद.
हम्म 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 खूप सुंदर.
आता हे बघा, ही राठोड ब्रँडची साडी आहे.
अच्छा, लहेरिया डिझाईन.
आम्ही सुद्धा हा बत्तीसशेला आता पण विकतोय आम्ही, पण हा सिंगल पीस आहे आता म्हणून टाकलं एकोणीसशे नव्वद रुपयाला फक्त.
हम्म हम्म हो, स्टोन वर्क बघू शकताय.
हे बघा, हे साड्या परत भेटायचे नाही, सगळं single single piece fancy designer साड्या जे तीन साडेतीन हजार वाले आहे, सगळं तुम्हाला एकोणीसशे नव्वद ला मिक्स सेल मध्ये भेटते.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये असं बनारसी ऑर्गन्झा पण मिळेल तुम्हाला.
हम्म हम्म हम्म
हे बघा, हे ब्रोकेट टिश्यू सिल्क, सगळे डिझायनर पीस तुम्हाला एकोणीसशे नव्वद रुपयाला बघायला मिळेल इथं.
हम्म
त्याच्यामध्ये बघा असं साऊथ इंडियन पण आहे, ज्याची किंमत बघा, त्याच्यावर रेट सुद्धा आहे बत्तीसशे पन्नास, बत्तीसशे पन्नास त्याला लेबल आहेत.
हम्म हम्म
लेबल इथं आल्यावर लेबलची पण रेट बघा, हे बत्तीसशे पन्नास ची आता मिळेल, सिंगल पीस आहे म्हणून एकोणीसशे नव्वद रुपये फक्त.
बरोबर. जेवढ्या काढू तेवढ्या कमीच आहे साड्या.
एकदम शानदार जानदार साड्या.
हा, कमाल कलेक्शन आहे, कमाल.
हे बघा एकोणीसशे नव्वद, असला कलर पिस्टल कलर परत चान्स नाहीये भेटायला.
हम्म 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 अशा सुंदर सुंदर साड्या खरेदी करा, तुमच्या मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा.
हे बघा, सगळं सिंगल पीस एकोणीसशे नव्वद रुपये फक्त.
हम्म हम्म हम्म
आता ही बघा, ही थावकी ब्रँडची साडी आहे, चार हजार चारशे नव्वद रुपये रेट होती ताई, पण आता एकच पीस आहे म्हणून एकोणीसशे नव्वद फक्त.
वाव. हम्म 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 फारच सुंदर कलेक्शन आहे.
त्याच्यामध्ये असं कांजीवरमचं पण पॅटर्न मिळेल तुम्हाला बघायला. हे बघा, ज्याची किंमत बत्तीसशे रुपये होती, आता एकच पीस आहे त्यामुळे फक्त एकोणीसशे नव्वद रुपये,
हम्म हम्म फक्त एकोणीसशे नव्वद.
एकोणीसशे नव्वद. कांजीवरम, ओरिजिनल कांजीवरम. हे बघा,
हम्म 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 सगळ्या सिंगल सिंगल साड्या आहेत.
सगळं सिंगल सिंगल साड्या एकोणीसशे नव्वद मध्ये महाधमाका सेल.
हो, लवकरात लवकर या.
हा चान्स परत येणार नाही, तर लवकर लवकर विजिट करा दुकानात. लिमिटेड स्टॉक, लिमिटेड ऑफर. हे बघा,
मस्त.
आता ही साडी बघा ताई, थावकीमध्ये खूप म्हणजे कॅटलॉग पीस होता.
हम्म हम्म हम्म
इथं फोटो आम्ही दुकानात त्याची पोस्टर लावलेली होती, अशी डिमांड होती या साडीची, सगळ्या लोकांना पाहिजे ही.
हो.
चार हजार दोनशे नव्वद रुपये किंमत होती, पण आता एकच पीस आहे एकोणीसशे नव्वद रुपये,
हम्म हम्म हम्म.
एकोणीसशे नव्वद फक्त.